नमस्कार.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत मल्टीव्हिटॅमिन्सवर. आमच्याकडे काही व्याख्यानाचे नोट्स आले आहेत आणि हा विषय सध्या खूपच चर्चेत आहे.
हो, खरे. सप्लिमेंटचा बाजार इतका वाढलाय की.
अगदी. मग प्रश्न पडतोच की आपल्याला रोज मल्टीव्हिटॅमिनची गरज आहे का?
खरंच.
हाच तर मुद्दा आहे. चला बघूया या नोट्स काय सांगतात.
ठीक आहे, तर सुरुवातीला पटकन समजून घेऊ, मल्टीव्हिटॅमिन्स म्हणजे नक्की काय?
हां, म्हणजे यात अनेक जीवनसत्व असतात, A, B complex, C, D, E, K.
आणि खनिज पण.
हो, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, लोह वगैरे.
बरोबर. आणि हे गोळ्या, कॅप्स्यूल, पावडर.
अगदी, सगळ्याच्या गमीजमध्ये पण मिळतात हल्ली.
हो हो. आणि लोक घेतात कारण काय वाटतं त्यांना?
मुख्यत्वे आहारातली कमतरता भरून काढण्यासाठी किंवा मग ऊर्जा वाढेल, प्रतिकारशक्ती सुधारेल असं काहीतरी.
हां, त्वचा, केस यासाठीही घेतात बरेच जण. काही जण तर याला आरोग्याचा विमाट समजतात.
हो ना, पण या नोट्समधला महत्वाचा मुद्दा वेगळा आहे. याची गरज नेमकी कोणाला आहे?
अच्छा, तर कोणाला असू शकते गरज?
नोट्सनुसार काही विशिष्ट गट आहेत, जसं की ज्यांचा आहार खूपच असंतुलित आहे किंवा कॅलरीज खूप कमी घेतात. तसंच वयस्कर व्यक्ती, कारण वयानुसार पोषक तत्व शोषण्याची क्षमता कमी होते.
हो, हे ऐकलंय.
आणि अर्थातच गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिला, त्यांची गरज तर वाढलेलीच असते.
हे तर अगदी स्पष्ट आहे.
आणखी काही महत्वाचे मुद्दे आहेत नोट्समध्ये, ज्यांना अन्न शोषण्यात अडथळा आणणारे आजार आहेत.
उदाहरणार्थ?
सिलियाक किंवा IBS सारखे, त्यांना गरज भासू शकते. बॅरियाट्रिक शस्त्रक्रियेनंतर किंवा जी दीर्घकाळ मद्यपान करतात त्यांच्यात ही कमतरता आढळू शकते.
आणि शाकाहारी लोकांचं काय?
हो, तो एक महत्वाचा गट आहे. जी पूर्ण शाकाहारी किंवा वेगन आहेत त्यांना व्हिटॅमिन B12ची कमतरता जाणवण्याचा धोका असतो.
कारण ते मुख्यत्वे प्राणीजन्य पदार्थांमधून मिळतं, बरोबर?
अगदी. आणि फक्त B12 नाही, लोह आणि व्हिटॅमिन डी कडेही लक्ष द्यावं लागतं त्यांना.
एक मिनिट, तुम्ही मगाशी म्हणालात की काही औषधांमुळेही गरज भासू शकते.
हो.
हा मुद्दा जरा अनपेक्षित वाटला मला.
हो, त्याचा उल्लेख आहे नोट्समध्ये.
काय नक्की? म्हणजे कोणत्या प्रकारची औषधं?
म्हणजे काही विशिष्ट औषधं अगदी रोजच्या वापरातली सुद्धा असू शकतात, जसं की ॲसिडिटी कमी करायची काही औषधं किंवा काही अँटीबायोटिक्स. हो, ती शरीरातील विशिष्ट पोषक तत्वांच्या शोषणावर किंवा पातळीवर परिणाम करू शकतात.
बापरे.
त्यामुळे जी व्यक्ती अशी औषधं दीर्घकाळ घेत असेल त्यांनी डॉक्टरांशी बोलून घेणं महत्वाचं ठरतं.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे गरज अनेकांना असू शकते. पण मग जी व्यक्ती निरोगी आहे, चांगला संतुलित आहार घेते, त्या व्यक्तीचं काय? तिलाही मल्टीव्हिटॅमिन हवा का?
तर या नोट्सनुसार सामान्यतः नाही.
नाही.
नाही, जर तुमचा आहार संतुलित असेल, म्हणजे भरपूर फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, प्रथिनं, तर आवश्यक पोषक तत्व त्यातूनच मिळतात बहुतेक करून. उलट नोट्समध्ये एक इशारा पण आहे की उगाच जास्त प्रमाणात सप्लिमेंट्स घेणं धोकादायक ठरू शकतं.
धोकादायक? कसं काय?
विशेषतः फॅट सॉल्युबल विटामिन्स, म्हणजे ए, डी, ई आणि के. ही पाण्यात विरघळत नाहीत, त्यामुळे अतिरिक्त झाली की शरीरात साठून राहतात.
कुठे साठतात?
यकृत आणि चरबीच्या पेशींमध्ये मुख्यतः. आणि कालांतराने यांचं प्रमाण खूप वाढलं की विषारी परिणाम होऊ शकतो. त्याला टॉक्सिसिटी म्हणतात.
अरे देवा.
तसंच जास्त लोह घेतलं तर यकृताला नुकसान पोचू शकतं. त्यामुळे जो जास्त म्हणजे जास्त चांगला हा विचार इथे लागू होत नाही.
म्हणजे अगदी विचार करूनच घ्यायला हवं. मग मल्टीविटामिन्स कधी फायद्याची ठरतात नक्की?
नोट्सचा कल असा दिसतोय की जेव्हा वैद्यकीय गरज असेल तेव्हाच.
म्हणजे?
म्हणजे असं की डॉक्टर किंवा आहारतज्ज्ञ सांगतील रक्ताच्या चाचण्या करून की तुमच्या शरीरात अमुक एका विटॅमिनची किंवा खनिजाची कमतरता आहे.
अच्छा, किंवा काही लक्षणं दिसल्यावर.
हो, जसं थकवा, नखं तुटणं, केस गळणं अशी काही लक्षणं असतील आणि तपासणीत कमतरता आढळली तर डॉक्टर शिफारस करू शकतात.
आणि ते जे तुम्ही आधी म्हणालात, उच्च जोखीम गट?
हो, वृद्ध किंवा गर्भवती महिला. त्यांच्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणूनही कधीकधी विचार केला जातो, पण तोही तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच, स्वतःहून नाही.
बरोबर. आणि निवडताना काय काळजी घ्यायची? बाजारात इतके पर्याय आहेत.
अगदी, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. नोट्समध्ये दोन तीन गोष्टी सांगितल्या आहेत. पहिलं, विश्वासार्ह ब्रँड निवडा. शक्यतो प्रमाणित उत्पादन बघा.
प्रमाणित म्हणजे?
FSSAI वगैरे.
हो, आपल्याकडे FSSAI किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर FDA सारख्या संस्थांचं सर्टिफिकेशन असेल तर ते लेबल तपासावं.
ठीक आहे. दुसरं, हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की मल्टीव्हिटॅमिन हे सकस आहाराला पर्याय नाही, ते फक्त पूरक आहे.
अगदी बरोबर, आहाराची जागा घेऊ शकत नाही.
तिसरं, नेहमी डोस तपासा. जो शिफारस केलेला डोस आहे तेवढाच घ्या आणि वेळोवेळी डॉक्टरांशी बोलून खरंच गरज आहे का हे तपासत राहणं सगळ्यात चांगलं.
म्हणजे एकंदरीत या नोट्समधून काय दिसतंय की मल्टीव्हिटॅमिन्स ही काही जादूची गोळी नाहीये.
अजिबात नाही.
गरजेनुसार आणि योग्य परिस्थितीत ती उपयोगी आहेत, पण असं नाही की प्रत्येकाने रोज घ्यावीच.
अगदी बरोबर. पोषक तत्व मिळवण्याचा सर्वोत्तम आणि नैसर्गिक मार्ग कोणता? तर संतुलित आणि वैविध्यपूर्ण आहार. त्यामुळे चांगलं खाणं, नियमित हालचाल करणं आणि गरज असेल तरच वैद्यकीय सल्ल्याने विचारपूर्वक सप्लिमेंट्स घेणं हेच महत्वाचं आहे.
जाता जाता एक विचार मनात आला माझ्या या नोट्सच्या आधारावरच. आपण सरसकट सगळ्या जीवनसत्वांची एक गोळी घेतो, त्याऐवजी जर चाचण्यांमधून आपल्याला कळलं की आपल्या शरीरात नेमकी कशाची कमतरता आहे, तर फक्त त्याच विशिष्ट पोषक तत्वाचं सप्लिमेंट घेणं जास्त प्रभावी आणि सुरक्षित ठरू शकेल का?
हा खूप चांगला मुद्दा आहे, नक्कीच विचार करण्यासारखा.
हो ना, कारण मग अनावश्यक गोष्टी पोटात जाणार नाहीत.
बरोबर. नेमकी गरज ओळखून उपाय करणं हे नेहमीच जास्त चांगलं.